यांनी बसायला पाहिजे हो, एक कमी बसायला
कृपया लक्ष द्या, एक दोन सात पाच तीन नांदेड वर येत आहे. कृपया ध्यान दीजिए, एक दो सात पाच तीन नांदेड़ हजरत निजामुद्दीन संपर्क क्रांति एक्सप्रेस कुछ ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक चार.
नमस्कार मित्रांनो, राम राम, जय हिंद. अ, आपला हा जो बंदोबस्त आहे लोकसभेचा, आपला अमरावती ग्रामीण येथे बंदोबस्त आहे आणि खूप चांगल्या संख्येने अ, होमगार्ड इथे या बंदोबस्तला आलेले आहे आणि ते नेहमीप्रमाणे आपली जी सोय आहे ती खूप चांगली केलेली आहे. इथे व्यवस्थित राहण्याला राहण्याची सोय आहे, जेवणाची सोय आहे, नाश्त्याची सोय आहे आणि महत्त्वाचं म्हणजे इथलं वातावरण, ज्या ज्या गोष्टीबद्दल आपण नेहमी बोलत असतो, इथलं जे वातावरण इथलं जे वातावरण आहे, वा क्या बात. वातावरणाबद्दल नेहमी मी सांगत असतो मित्रांनो, कारण की हे बघा, आम्हाला कर्तव्य करत असताना मला इथल्या वातावरणाचा आनंद घ्यायला देखील म- मिळतो. समजा आम्हाला अमरावती यायचंय तर एखादी काम काढावं लागेल किंवा इथे कोणाच्या लग्नाला यावं लागेल, तेव्हा कुठेतरी अमरावती, पण आम्हाला बंदोबस्तच्या याच्यात आम्हाला इथे या वातावरणाचा आनंद घ्यायला मिळतो आणि इथलं जे वातावरण आहे अतिशय सुंदर आणि अ, आता सध्या तरी थंड वाटतंय, पण दुपारच्या वेळेत माहिती नाही काय वातावरण, काय कशी परिस्थिती असेल. आणि अ, चालत राहूया आपण आणि आमच्याशी तुम्ही जु- जुडून राहा मित्रांनो. आम्ही तुम्हाला नवनवीन होमगार्ड विषयी माहिती असेल किंवा आम्ही जिथे बंदोबस्त करतो अ, तिथल्या वातावरणाबद्दल माहिती असेल, म्हणजे ही माहिती आम्ही तुम्हाला देत राहू, कारण अ, आम्हाला ते आवडतं तुम तुमच्यापर्यंत चांगल्या गोष्टी पोहोचवणं. त्यामुळे आता आम्ही इथे इथल्या जो जो बाजू आजूबाजूचा परिसर आहे त्या ठिकाणी आम्ही आता अ, फिरायला जातोय, एक पाहणी करायला जातोय की इथलं वातावरण कसं आहे. आणि ते आजूबाजूला सेम जंगल आहे, सुंदर झाडी आहे आणि ते फुलांच्या खूप चांगल्या पद्धतीचे अ, छोटे छोटे झाड आहे. आता आम्ही जिथे थांबलोय तिथे बघू शकता एक बंगल गार्डन आहे सुंदर. तर म- मित्रांनो, अ, तर तुम्ही आमच्याशी जुडून राहा, म्हणजे आम्ही तुम्हाला चांगली बातमी आणि चांगली माहिती देत राहू. राम.